नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा दिवस तिसरा आणि आज आहे अक्षय तृतीया. सॉरी, मी डे रिव्हील करणार नव्हतो, पण अक्षय तृतीया आणि त्यासाठी घरात पोळ्या बनवायच्या चालल्या त्या तुम्हाला दाखवतो. का ए रताळ्या, हे बघा पोळ्या बनवायच्या चालल्या त्या. कसं आहे, किती पोळ्या बनवल्या त्या. आणि मी चाललोय आता बाहेर मिसळ खायला. कसं आहे हे पूजा पण मांडली. ही दोन आंब, हे कशाचं पान आहे? वडाचं पान आहे का? देवाच्या इकडं मांडले. देव बाप्पा कर. चला, हे तर सोनीच्या बारशाचं डेकोरेशन चालू आहे आणि पोरच नव्हती इथं. मग मावशी तापली. सोनीच्या पोराच्या बारशाच आहे, पण सोनीचं पोरग काय आणि सोनी काय एकच. आता कर. मावशी तन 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 करत होती. मी पोळ्या चालल्या तर आजी पोळ्या करते मावशी. काय तसं नाही, असू द्या, तुम्हाला नाही दाखवत, तुम्ही दिसतच नाही, तुमचा कलर लय डार्क आहे. कोणाला काय माहिती नाही, पण अशी पाहुणी सगळ्यांना भेटावी. बघा सकाळपासून पोरग काम करतंय. ये रे तुझं तोंड दाखव. बघा कसं आहे. कुटी मशीन मधली कुटी काढून गुरांना खायला घातली, धारा काढल्या काल. आता निघालोय पाहुण्यांना जेवायला घालायला. चल जेवायला बोलवलंय.
जेवायला जायचं.
आधी दोन दोन पोळ्या खाऊन परत जाऊ आपण पुरी भाजी.
परत खाता येतं का तुला? काय तुम्ही पोळ्या खाय घेतल्या किती?
अरे मग आता ती आलती पाहुणे, म्हणली काकी आलती बोलवायला.
आणि त्यांचा ना आपला काय? आणि तू कधी बसणं पाहुणे?
आता मी त्या पार्टीत नाही ना राहिलो. मी पार्टी चेंज केली मी.
कन्फेशन.
आता मी पाहुण्यांचं आता सगळं बघतो.
कसं आहे, यो जर लॉक काढ.
हम्म. आज सकाळपासून आज थांब इकडं. थांब ना एक मिनिट. आज सकाळपासून काय ब्लॉग शूट केला नव्हता, कारण आज खरं तर पवायला पण गेलतो, पण ते पण शूट करायचं नाही झालं. तर आता आम्ही काहीतरी नाम उजगारायला आलो इथं. इथं बघा श्रीधर बसलाय इथे वाजवायला पेटी आणि मी पकवाज. आणि आमचं राम मंदिर आहे. आता तर बाळ येत आहे अजून. बाळाचं शूटिंग घेऊ शकत नाही, तो लय मोठा प्रॉब्लेम आहे, कारण ते अजून आमचं
टाळ कशाचा विषय? टाळ वाजव.
हॅलो, ठीक आहे.
नाही जमलं तर कुठं जमलं?
तर आता ऋषीकडे फोन देतो, ऋषी शूटिंग काढेल. तसं पण एवढं काय मला भारी वाजवायला येत नाही, पण तो टाळ वाजवल त्याच्यामुळं काय नाही.
टाळ कोणी वाजव?
काय ते करतो, जाताना बंद करतो. हे बघा, हे हे पुजारी, अर्धवट पुजारी. हाय विकी, हाय विकी.
हे
तुझं कधी?
अरे ऋषी गेला पोखरात.
तुझं कधी?
एक साल बाद.
चांगल्या बोले. कसं आहे येरवळकरांचा चांगला आहे. हे तुमचं आडनाव येरवळकर आहे, यादव आहे?
येरवळकर आहे.
मग यादव कसं काय? कोणाचं यादव नाव आहे?
पप्पांचं.
मग पप्पांचं नाव यादव आणि तुझं येरवळकर का बदललं?
नाही, आता डबल सगळं केलं येरवळ.
अच्छा. ह्याचा पहिला नंबर आलाय शाळेत. कितवीत? सातवीत ना?
हा.
मग सांग, अठरा आणि चार किती?
अठरा आणि चार
सांग की.
बारा एक किती सांग? बारा एक बारा एक चव्वेचाळीस.
बारा.
बारा एक चव्वेचाळीस असतं याला माहित नाही. याच्यासाठी शाळा शिकत जाऊ नको.
सोळाव्या दिवशी सोळावी केली, रामदास स्वामी विद्या बोलिली. धन्य शिवाजी, शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
आता बोला की काय बोलले वाडपे मंडळी.
बोला की, आता बोला पुढं पुढं बोल.
हे वाडपी मंडळ आम्हीच आहे की इकडे कार्यक्रम इकडे वाडपी मंडळ.
हं, हे काय हे वाडपे मंडळी हे वाडपे. <laughs>
शिवरात्री दिवशी, महाशिवरात्री.
हा, शिवरात्री दिवशी जन्माला आलं त्याच्यामुळं वाईट काय मस्त केलंय. मी म्हटलं चंद्र का आणलाय आता, आता कळलं.
शंकर.
तर बाळाचं नाव ठेवलंय शिवांश, कारण ते जन्माला आलतं महाशिवरात्रीच्या दिवशी, बरोबर ना? हा, महाशिवरात्रीला जन्माला आलतं. म्हणजे बाळाचं म्हणण्यापेक्षा भाच्याचं म्हणलं तरी चालेल, आहे का नाही? ही मामा नंबर सिक्स्टी नाईन, त्याचे लय मामा आहेत. <laughs> तर मित्रांनो, काल जास्त ब्लॉग शूट करू शकलो नाही, कारण तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो की मला जास्त गोंधळाची आणि जास्त गर्दीची ॲलर्जी, आणि काल ते कार्यक्रम म्हणल्यावर जास्त गोंधळ आणि जास्त गर्दी असतेच, त्यामुळं मी जास्त ब्लॉग करू शकलो नाही, जास्त शूट करू शकलो नाही आणि ते माझ्याच्यानं होतच नाही. मला माहीत नाही का, माझा प्रॉब्लेम आहे थोडासा, पण मला जास्त गोंधळ आणि गर्दी असली की माझं डोकं चालायचं बंद होतं. तर त्याच्यामुळं हा ब्लॉग थोडासा छोटा येईल, कारण रिझन तर तुम्हाला सांगितलंच. आणि नंतर पण घरी आल्यावर मला यायलाच वाजले अकरा साडे अकरा, त्याच्यानंतर तर कायच करणार अंधारात शूट. ठीक आहे, तर आता मी निघालो माघारी घरी, कारण रविवारची व्हिडिओ मला टाकायची घरी, इन सेन्स की स्टुडिओमध्ये, कारण ते शूट एडिट करून मला टाकायला लागतं. मेन चॅनलवर सगळी गाणी वाजणार, रविवारी व्हिडिओ येईल जशी आपली आलती मागच्या रविवारी. आणि गावाकडचे ब्लॉग एवढेच. परत जर मी इकडे आलो तर ठीक आहे, नाही तर मग पुढचे ब्लॉग येतच राहतील, डेली ब्लॉग्स आणि इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग नवीन नवीन गोष्टी, आणि नवीन गोष्टी मी सुरू पण करणार आहे. तर या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर मी आता निघालो आहे माघारी. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि प्लीज जुने ब्लॉग्स पण जाऊन बघा, म्हणजे ते मला अजून टायटलचा आणि थंबनेलचा काही एवढी आयडिया नाही, त्यामुळं जाऊन तुम्ही बघितलं तर तुम्हाला नवीन नवीन सजेशन येत राहतील. म्हणजे मी नवीन ब्लॉग टाकल्यावर तुम्हाला जर नोटिफिकेशन येत नसतील ना, तर एक काम करा, सबस्क्राईबचं बटन आहे ना, जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर एकदा अनसबस्क्राईब करा आणि परत सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलचे ते असतं ना चिन्ह, ते दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. तर धन्यवाद, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अर थांबा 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 थांबा. ए आमचा मंग्या आणि शाळी कुठे निघाली?
फिराय
हा, कुठे निघाली? कुठे निघाली? रुमाल बिमाल बांधून पोरगी बोलतच नाही, दिसेना बी झाली अंधारात.
जाणार आहे.